एकंदरीत मालेगावच्या निवडणुकीकडे संपूर्ण राज्याचे लक्ष लक्षणूक कशी वाटते एक गोष्ट समजत नाही राज्याचं लक्ष कस हे सगळ्या नागपूर असेल अमरावती असेल औरंगाबाद असेल असेल त्यांना काय असं द्यायचं प्रश्न आणि स्थानिक त्यांच्या हिताच योग्य आहे ते करण्याचे चिथीच आहे आजूबाजू दुसऱ्या संस्था तालुक्यात त्यांचं हिशेस्ट नाही लोकसभेनंतर आपण आपल्या पक्षाचे देखील वीस उमेदवारी असं आहे की पक्ष चालवताना कार्यकर्त्यांची इच्छा आहे आम्हाला इच्छा एकंदरी तर वारसाईना माहिती इतर त्यांची फार टोकाची भूमिका घ्यायची अजिबात इच्छा नव्हती नाही पण एक विशिष्ट स्थिती झाली सरळ लोकांना वेळ घ्यायचा दृष्टीकोण ठेवला असता ते कार वेळ आली नसते पण की काही झालं झालं पण हे जीवता येईल आम्ही समजत नाही हा तात्पुरता या कारखान्याचा एकोणीस हजार सभा साधारणच्या कुठता हा प्रश्न आहे आणि त्याचा निकाल चार दिवसांना लागून जाईल पवारसाहेब आपले मित्र शंकर तावडे यांनी काल जाहीर मध्ये एक आरोप केलेला आहे की जी बारामती सीटी काढायची होती त्यावेळेस आपण मुख्यमंत्री असताना मी त्यांना म्हटलं होतं की फक्त माळेगावचे कार्यक्षेत्रातील आपण सभासद घेऊन त्यांची इन्व्हेस्टमेंट करू परंतु पवारसाहेबांनी सोमेश्वर असेल माळेगाव असेल ती लोक घेतली आणि नव्वद टक्के माळेगावची इन्व्हेस्टमेंट होती काय नक्की या होऊ शकेल आणि गमत असेल की उदाहरणार्थ साखर करतात ज्या कार्यक्षेत्रात ऊस आहे त्यांना तिथे घेत शीतदेवी एकेकाळी भारा होती हा कापसाचा भाग होता आता कापूसित तर राहिला नाही आणि त्यावेळेस शीतदेवी काढायची चर्चा त्यावेळी झाली त्या सवण तालुक्याला वगैरे घ्यावं असे लोकांची इच्छा होती पण आम्ही त्याचा अभ्यास केला आणि कापूर यशस्वी होणार नाही या निष्क्याला आलो आणि आम्ही हा प्रोजेक्ट सोडून दिवसात हे झालं होतं काही लोकांचं पण त्यांना अडचण होती आणि त्यामुळे आम्ही काही चांगलं नाही मी काय इतकं काही बघत नाही या निवड्ती करतो मी आता चाललं म्हणजे इथं माझे दुसरे कार्यक्रम आहे

असं वाटतं आणि आजच्या वर्षांपासून तुम्ही बघितलं तर महाराष्ट्र गव्हर्मेंटने काल पाचशे कोटीचा निर्णय घेतला आणि ऊस आणि मातीची शिकं तिथे या वापरायचं धरून त्यांनी पाहिलं केलं याचा अर्थ उत्सुकता असेल म्हणूनच सरकारने हा निर्णय काढून घेतलेला आहे देवेंद्र फडणवीसांचं मी अभिनंदन करतो की त्यांनी यासंबंधीचा निर्णय घेण्याचं दाखवलं आणि देशात पहिल्यांदा हा निर्णय महाराष्ट्र घेतलेला आहे म्हणून त्यांच्या ठीक आहे माळेगाव कारखाना साहेब आरोप प्रकरण होताना पण सांगितलं होतं की माळेगाव कारखाना हा पवार साहेबांच्या नावाने ओळखला जातो ठीक आहे काय करू